आज जी आपण उपवासाची चटणी बनवलेली आहे ती तुम्ही शाबुदाणा वडे, साबुदाणा आप्पे, त्याचबरोबर साबुदाण्याचे थालीपीठ, साबुदाणा भजी या सर्व गोष्टींबरोबर सर्व करू शकता. तर मी या सर्व रेसिपी एकाच पिठापासून केलेली आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. या महाशिवरात्रीला ही उपवासाची चटणी आमटी एकदा फक्त करून बघा, सर्वांना खूप आवडेल. नेहमी उपवासाला तुम्ही ही चटणी बनवाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी Priya, Priya's Unique Recipe तुमच्या मनापासून खूप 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 स्वागत आहे. इथे आपण एक ओला नारळ घेतलेला आहे, चार चमचे आपण इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, एक मोठी वाटी दही घेतलेला आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, त्याचबरोबर तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या हिरव्या मिरच्या आणि आलं मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये सर्व खोबरं घालून घ्यायचं आहे. जो शेंगदाण्याचा कूट आपण घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण दही घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. जेवढ्या वस्तू आपण काढलेल्या आहेत त्या सर्व मिक्सरमधून खूप छान ग्राइंड करून घेणार आहोत. एकदम बारीक पेस्ट बनवून इथे आपण घ्यायची आहे. यामध्ये पाण्याचा वापर केला नाही तरी चालू शकतं. जर तुमचं दही आंबट असेल तर दही कमी करा आणि पाण्याचं प्रमाण इथे वाढवून घ्या. मी इथे घरचं फ्रेश दही घेतलेलं आहे, रात्री लावलेलं होतं त्यामुळे जास्त आंबट नाही आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, झाकण लावून घेऊयात आणि खूप छान मस्त अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथे आपली परफेक्ट अशी चटणी तयार झालेली आहे. आता यामध्ये तीन चमचे मी साखर घालून घेणार आहे. तर तुम्ही इथे साखर स्किप केली तरीही चालू शकतं, पण आपण इथे दही घेतलेलं आहे आणि आपण ही चटणी बनवतोय त्यामुळे साखर खूप छान लागते चटणीमध्ये, त्यामुळे मी इथे तीन चमचे साखर घेतलेली आहे. पुन्हा एकदा झाकण लावून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. किती झटपट रेसिपी आहे तुम्ही पाहिली असेलच. खूपच झटपट होते, पटकन होते आणि सर्वांना खूप आवडते. अशीच ही चटणी खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. तर ही चटणी तुम्ही साबुदाणा वड्याबरोबर सर्व करू शकता. आता या चटणीला आपण फोडणी लावून घेणार आहोत. तर एक कढई घ्यायची आहे. तर या कढईमध्ये थोडंसं तीन ते दोन ते तीन चमचे असे तूप घालून घेणार आहोत. तूप छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण लाल मिरच्याची फोडणी लावून घेणार आहोत. तर जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन युनिक रेसिपी सर्वात आधी दिसत राहतील. तर इथे तीन लाल मिरच्या आपण मस्त अशा गरम गरम तुपामध्ये फ्राय करून घेतलेल्या आहेत. कलर चेंज झालेला आहे मिरचीचा, मिरची परफेक्ट तयार झालेली आहे. आता ही व्यवस्थित अशी या दह्याच्या चटणीवर आपण ही फोडणी लावून घेणार आहोत. विश्वास ठेवून ही रेसिपी एकदा करून बघा आणि तुमच्या सर्व उपवासाच्या रेसिपींबरोबर सर्व करा, सर्वांना खूप आवडेल. तर मी या रेसिपीसाठी एकाच पिठापासून भरपूर असे पदार्थ बनवलेले आहेत, म्हणजे साबुदाणा वडे, साबुदाणा भजी, साबुदाण्याचे थालीपीठ, त्याचबरोबर इथे बनवलेलं आहे मी साबुदाण्याचे आप्पे. तर ही सर्व रेसिपी मी बनवलेली आहे. तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून जाऊन नक्की चेकआउट करा. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. Thank you.